मी जालन्यावरून आलो आहे. कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे ती होती तेव्हा. पण तत्पूर्वी एक शेर असा की संगीतातले सात सूर तिच्या पैंजणात आहे. संगीतातले सात सूर तिच्या पैंजणात आहे. माझ्या आयुष्याची मैफिल तुझ्या अंगणात आहे. कवितेचं शीर्षक ती होती तेव्हा. ती होती तेव्हा बासरीला सूर मिळत होता. ती होती तेव्हा बासरीला सूर मिळत होता. तो चंद्र तो काजवा माझ्या अंगणात खेळत होता. तो चंद्र तो काजवा माझ्या अंगणात खेळत होता. अहो ती होती तेव्हा हे पक्षी माझ्यासोबत बोलत होते. ती होती तेव्हा हे पक्षी माझ्यासोबत बोलत होते. ती होती तेव्हा ते पावसाळे इंद्रधनू तिच्यासाठी झुरत होते. ते पावसाळे ते इंद्रधनू तिच्यासाठी झुरत होते. ती होती तेव्हा मौनातले शब्द उमजत होते. ती होती तेव्हा मौनातले शब्द उमजत होते. ती होती तेव्हा जगण्यातले अर्थ समजत होते. ती होती तेव्हा जगण्यातले अर्थ समजत होते. आणि ती होती तेव्हा देहात माझ्या मोहर भरला होता. ती होती तेव्हा देहात माझ्या मोहर भरला होता. आता मात्र वेदनेचा कहर उरला आहे. आता मात्र वेदनेचा कहर उरला आहे. आता आसवांचा ओघ डोळ्यात वाहत राहतो निरंतर. आता आसवांचा ओघ डोळ्यात वाहत राहतो निरंतर. साठलेल्या आसवांची कविता होते नंतर. साठलेल्या आसवांची कविता होते नंतर. वारे बंद होतात, तारे निघून जातात. वारे बंद होतात, तारे निघून जातात. समुद्र डोळ्यात साठतो आणि किनारे निघून जातात. समुद्र डोळ्यात साठतो आणि किनारे निघून जातात. आयुष्याच्या कागदावर शब्दांचा घाव होतो. आयुष्याच्या कागदावर शब्दांचा घाव होतो. आठवांच्या काठावर आसवांचा गाव राहतो. आणि आता शेवटची ओळ की आता ही गझल ही कविता देहात रुजली आहे. ही गझल ही कविता देहात रुजली आहे. माझ्या आयुष्याची मैफिल तिच्या आठवणी सजली आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप धन्यवाद.